राज्यात सध्या आरक्षणाचा मुद्दा चांगलाच पेटला आहे. ऐन गणेशोत्सवादरम्यान मराठा आंदोलक Manoj Jarange Patil यांनी मुंबईतील आझाद मैदानात मराठ्यांना ओबीसी प्रवर्गात समाविष्ट करण्यासाठी बेमुदत उपोषण सुरू केलं होतं. या आंदोलनासाठी त्यांना राज्यभरातून मोठ्या प्रमाणात मराठा समाज मुंबईत दाखल झाला होता. त्यामुळे साहजिकच सरकारवर याचा मोठा दबाव निर्माण झाला होता. त्यामुळे सरकारने 2 सप्टेंबर 2025 रोजी हैदराबाद गॅझेटियरच्या अंमलबजावणीस मान्यता देणारी एक अधिसूचना जारी केली होती. त्याला विरोध करीत ओबीसी समाज आक्रमक झाल्याचे आपल्याला पाहायला मिळाले. परंतु आता याच अधिसूचनेला मुंबई उच्च न्यायालयात आव्हान देण्यात आलं आहे. त्यामुळे या याचिकेमध्ये मुख्य मागण्या काय आहेत, या याचिका कोणी दाखल केल्या आहेत, जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. नमस्कार, मी धनश्री पाठारे. आपण पाहतात आपले आवडते न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मराठा आंदोलक Manoj Jarange Patil यांच्या नेतृत्वाखाली मराठा समाजाने मोठ्या प्रमाणावर मुंबईत आझाद मैदानात धडक दिली होती. याआधी जरांगे पाटील यांनी अंतरवाली सराटी, नवी मुंबई येथे आंदोलन केले होते. परंतु या आंदोलनाला सरकारने हवा तसा प्रतिसाद दिला नाही. म्हणून यावेळी ऐन गणेशोत्सवाच्या काळात जरांगे पाटील यांनी थेट मुंबई गाठली. त्यामुळे या आंदोलनाच्या दबावाखाली सरकारने हैदराबाद गॅझेटियर आधारित कुणबी प्रमाणपत्र देण्यास मान्यता दिली आणि त्यानुसार अधिसूचना जारी करण्यात आली. मात्र या निर्णयाविरोधात आता मुंबई उच्च न्यायालयात दोन जनहित याचिका दाखल करण्यात आल्या आहेत. एक याचिका शिव अखिल भारतीय वीरशैव युवक संघटनाच्या वतीने तर दुसरी विनीत धोत्रे वकील पंढरपूर यांनी वैयक्तिकरित्या ही याचिका दाखल केली आहे. या याचिकेतून 2 सप्टेंबरची अधिसूचना बेकायदेशीर असल्याचा आरोप करण्यात आला आहे. हैदराबाद गॅझेटियरचा वापर करून कुणबी प्रमाणपत्र देणे म्हणजे घटनात्मक निकषांचे उल्लंघन आहे. त्यामुळे अधिसूचना रद्द करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे. याचिकेवरील सुनावणी प्रलंबित असेपर्यंत या अधिसूचनेची अंमलबजावणी न करण्याची तसेच त्याद्वारे कोणालाही कुणबी प्रमाणपत्र देऊ नये अशी अंतरिम मागणी देखील या याचिकेत करण्यात आली आहे. या याचिकांवर लवकरच मुंबई उच्च न्यायालयात सुनावणी होण्याची शक्यता आहे. या याचिकांवरील सुनावणीत पुढे काय घडते हे पाहणे आता महत्त्वाचे ठरणार आहे. दरम्यान राज्य सरकारच्या शासकीय निर्णयाला म्हणजेच जो GR काढला आहे त्याला अनेक ओबीसी नेते विरोध दर्शवत आहेत. राज्याचे मंत्री तथा अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेचे राष्ट्रीय अध्यक्ष Chhagan Bhujbal यांनी देखील तीव्र विरोध दर्शवत न्यायालयात आव्हान देण्याची घोषणा केली आहे. सध्या Chhagan Bhujbal यांनी टीमकडून संबंधित कागदपत्रांची बारकाईने तपासणी करण्यात येत आहे. ही प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर ते न्यायालयात याचिका दाखल करणार असल्याचे त्यांनी सांगितले आहे. तूर्तास या याचिकांवर मुंबई उच्च न्यायालय काय भूमिका घेते हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. आता याबद्दल तुम्हाला काय वाटते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओजसाठी आमच्या इन्स्टा, FB आणि यूट्यूब पेजला फॉलो करा. धन्यवाद.